बघा, एक महत्त्वाची बातमी, कणकवलीत ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड झालेला आहे. प्रभाग क्रमांक आठ वर ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड झालेला आहे. कणकवलीतील हा सगळा प्रकार आहे. आपण बघतोय राज्यामध्ये अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड झाला आहे, तसं कोकणात देखील झाला. प्रभाग क्रमांक आठ वर ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड झाला. निवडणूक कर्मचारी हा बिघाड दूर करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मतदान प्रक्रिया मात्र खोळंबलेली आहे. मतदारांनी काहीशी नाराजी व्यक्त केलेली आहे.
अगदी बरोबर, Kankavli अत्यंत संवेदनशील असा हा भाग आणि याच भागातल्या ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झालाय. मतदार नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. दोनशे चौसष्ट नगरपंचायती नगर परिषदांमध्ये आज मतदान होत आहे आणि अनेक भागातल्या ईव्हीएम मध्ये बिघाड होत असल्याच्या बातम्या येत आहेत. कणकवलीतनं आता ही बातमी, प्रभाग क्रमांक आठ मधल्या ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय. अपडेट्स,
आपण थेट अधिक माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विनायक वंजार आपल्यासोबत आहेत. विनायक, हा प्रभाग क्रमांक आठ वर प्रकार घडलेला आहे, काय म्हणतात निवडणूक कर्मचारी?
नक्कीच, खरं म्हणजे मतदान प्रक्रिया जेव्हा सुरू झाली त्यावेळेला हा बिघाड झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी लगेचच जे ईव्हीएम मशीन आहेत ते बदलण्यात आले. मात्र काही वेळ जो जो आहे तो इथे खोळंबा झाला होता मतदानाचा आणि तात्काळ हे जे मशीन आहेत ते बदलण्यात आले आणि आता जर बघितलं तर ही प्रक्रिया मतदानाची सुरू करण्यात आली.
विनायक, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण बघतोय कणकवलीतला हा सगळा प्रकार आहे, मात्र मतदान प्रक्रिया त्यामुळे खोळंबलेली आहे. लोक घराबाहेर पडतायत, अगदी थंडी असून सुद्धा लोक घराबाहेर पडतात, मतदारांचा उत्साह दिसून येतोय, मात्र काही ठिकाणी असे तांत्रिक अडचणी येत आहेत. कणकवलीत देखील तसाच प्रकार घडलेला आहे. खरं तर Kankavli असेल, Malvan असेल, इथली निवडणूक ही अत्यंत संवेदनशील झालेली आहे, कारण पैसे वाटल्याचा आरोप सुवर्णा झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर दुसरीकडे तांत्रिक अडचणी देखील प्रक्रियेमध्ये येत आहेत.
प्रभाग क्रमांक आठ वर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झालेला आहे. कणकवलीतनं बातमी. याआधी आपण नागपूर असू देत, सिल्लोड असू देत, भोकरदन असू देत, या ठिकाणी मतदान यंत्र बिघाड झाल्याच्या बातम्या पाहिल्या होत्या. आता कोकणात सुद्धा कणकवलीमध्ये प्रभाग क्रमांक आठ वरच्या मतदान केंद्रात ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय.
रायगड जिल्ह्याच्या महाडमध्ये देखील काही वेळापूर्वी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.